हे बघा, खूप सारी शॉपिंग केली आहे. अथांगच्या प्रॅममध्ये मी शॉपिंग म्हणजे सामान ठेवले, खूप जड झालं होतं मला. आणि मी तुम्हाला आता रस्ता दाखवते, नवीन रस्ता झालेला आहे, तर इंग्लंडमधील रस्ते कसे असतात ते दाखवते. रस्ता बघा, तुम्हाला तिकडे थोडा वेगळ्या शेडमध्ये दिसत असेल आणि हा जो काळा रस्ता आहे तो जस्ट बनवलेला आहे. आता पंधरा दिवस झाले या रस्त्याला बनून. आणि तुम्ही इथे बघू शकता, प्रॉपर मार्किंगसुद्धा न्यू केलेली आहे. आधीची पण अशी काही नव्हतं की पुसलेली वगैरे आहे पार्क मार्किंग, पण तुम्ही बघू शकता इकडचा रस्ता अजून जुना आहे, इकडचाही दाखवून देते. आणि हा जो रस्ता आहे हे बघा, तुम्हाला जर रस्ता क म्हणजे तिथून तुम्हाला टर्न घ्यायचा असेल तर त्यांनी तिथे दोन बाण, इथे दोन बाण दिसत आहे माझे बोट बघा तुम्ही. ज्यांना सरळ जायचं ते सरळ जातात आणि ज्यांना रोड इकडे जायचं ह्या साईडला त्यांनी ह्या मधल्या लेनमध्ये यायचं आणि इथून टर्न घेऊन इकडे जायचं आहे. तर अशा पद्धतीचे इथे रूल आणि नियम्स असतात. आणि इथे बघा तुम्ही, एक स्क्वेअर दिसतोय आणि एक ट्रायंगल दिसतोय, तर तिकडून येणाऱ्या गाड्यांसाठी हा हंप बनवलेला आहे. तर हा थोडा उंचवटा आहे इथे, कारण इथे रोड क्रॉस करण्यासाठीची जागा आहे. इथे कुठला सिग्नल नाही आहे, आपण जस्ट गाड्या बघून आता
हा सिंगल कॅरेजवे आहे.
इथे आपण जस्ट गाड्या बघून रोड क्रॉस करायचा असतो. तर बऱ्याचदा आपण इथे थांबलो तर गाड्या आपल्यासाठी कधी कधी थांबतातही, पण नाही थांबल्या तरी बघायचं आहे आजूबाजूला. तर अशा पद्धतीचं इथे हे बघा, आता रोड क्रॉस करण्यासाठीचा रूट तयार केलेला आहे. आपण इथून क्रॉस केल्यानंतर तिथे थांबून तिकडची इकडची गाडी येते की नाही ते बघायचं आणि मगच पुढे रोड क्रॉस करायचा. हा दुसरा हम्प्स बघा, आता हा हम्प बघू शकता तुम्ही कशा पद्धतीचा आहे. गाड्या येत आहेत आता बघा, गाड्या तिथे बाउन्स होत आहे, तर तो हंप आहे. तर बरोबर तो सेंटर, ज्या गाडीच्या सेंटरनी जाईल ती गाडी वर उचलल्या जाणार नाही, पण जर आपली लेन चुकली तर आपली गाडी खूप उंच म्हणजे अशी पॉप होते, पॉप. <laughs> तर हे बघा, बऱ्यापैकी मोठा हा हंप आहे. आता हा हंप बघा तुम्ही, आणि त्याला प्रॉपर ट्रँग्युलर शेपने मार्किंग केलेली आहे. लांबून सुद्धा ह्या हंपचे आपल्याला हे दिसतात. आता समोर तिथे इथे बघा, इथे एक हंप दिसतोय, त्यामुळे तिथे सेंटरला तशा पद्धतीची मार्किंग आहे. तर गाड्या बघा तुम्ही, हे बघा, ज्या गाड्या प्रॉपर लेनमध्ये नाही आहे त्या अशा पॉप होतात. सेंटरला खूप मोठा उंचवटा असतो. आता ह्या सर्व गाड्या लेनमध्ये जात आहेत बरोबर, त्यामुळे ह्या पॉप नाही होते, नाहीतर त्या अशा वर हे होतात, उंच उडल्या जातात. तर समोरच्या गाडीला रोड क्रॉस करायचा आहे बघा, ती सेंटरला आली आणि आता रोड क्रॉस करत आहे, बघू शकता. आता ह्या गाडीला मध्ये यायचं आहे.
तर रोडचे इथे असे वेगवेगळे नियम असतात त्यामुळे. आणि इथे बघा तुम्ही बोर्ड सुद्धा लिहिलेला आहे, हंप आहे सिक्स्टी यार्डवर हंप आहे असा बोर्ड सुद्धा आहे. बघा अशा पद्धतीने गाड्या येतात. आता तिथे पण इथे पण दोन हंप आहे. गाड्या बघा, हे बघा बाउन्स होतात. स्पीड ब्रेकरला जशी गाडी बाउन्स होते त्या पद्धतीने गाडी बाउन्स होते. तर प्रॉपर आधी वर्ड वापरला नाही त्याबद्दल सॉरी, कोणी हसू नका मला. तर हे बघा आता ही गाडी खूप फास्ट आहे. हे बघा बाउन्स होते इथे गाडी. हे बघा ही बाउन्स नाही झाली कारण ती प्रॉपर एकदम लेनमध्ये गेली. ज्या गाड्या लेनमधून जातात बरोबर त्या बाउन्स नाही होत, ज्यांचा लेन चुकतो त्या बाउन्स होतात. आणि एक स्पीड लिमिट राहावं म्हणजे इथे रस्ता क्रॉस कोणी करत असेल तर गाडीचा योग्य स्पीड व्हावा म्हणून तो हंप देण्यात आलेला आहे. त्यामुळे गाड्या थोड्या स्पीडने कमी होतात, बघू शकता. आता इकडे बघा तुम्ही, इथे पण दोन बाण दिसत आहे. ज्याला स्ट्रेट जायचं तो स्ट्रेट जातो, ज्याला टर्न घ्यायचा आता इथे टर्न घेऊन इकडे रस्ता जातो एक, तर टर्न घेऊन आपण इथे सेंटरला यायचं. समोर जर गाडी नसेल, इकडच्या समोरला जर गाडी नसेल तर आपण इथून टर्न घ्यायचं. हे बघा बाण दिलेला आहे कुठून टर्न घ्यायचा आहे काय, तर आपण लेन चुकवायची नसते. अशा पद्धतीचे इथे ट्रॅफिक नियम आहेत. तर पुढे सिग्नल आहेत. तर हे बघा ही गाडी गेली. तुमच्या गाडीची लेन चुकू नये म्हणून हे हंप बसवलेले असतात. अशा पद्धतीचे ट्रॅफिक नियम असतात. अजून काही नवीन दिसलं तर ते सुद्धा दाखवेल मी. अजून एक गोष्ट म्हणजे, सॉरी
Fucking joking me.
आपल्याला नाही, ते का दादा काहीतरी बोलत होते, फॉरेनर दादा, <laughs> आम्हाला वाटलं आम्हालाच बोलतायत. तर इथे बघा एक रस्ता जातोय, झूम इन करून दाखवते, इथे जातोय तर झूम आउट करून दाखवते. इथे एक रस्त्याचं नाव दिलेलं आहे बघा. आणि तिथे बघा तुम्हाला वर रेड कलरचा टी दिसतोय, तर वरची जी रेड कलरची लाईन आहे ती म्हणजे पुढे रस्ता हा कुठेच जात नाही, हा रस्ता स्ट्रेट जातो आणि बंद होतो. आजूबाजूला फक्त घरे आहेत, तो रस्ता कुठूनही दुसऱ्या रस्त्याला जोडला जात नाही, असा तो सिम्बॉल असतो. म्हणून अशा पद्धतीचा बोर्ड लावण्यात आलेला आहे. इथे बघू शकता सॅफिरे ड्राईव्ह असा त्या रस्त्याचं नाव आहे आणि त्याला वरती रेड लाईन आहे. त्याचा अर्थ असा आहे की समोर त्या रस्त्याला कुठेही फाटे फुटत नाही किंवा तो कुठलाही रस्ता, छोटा रस्ता मोठ्या रस्त्याला जाऊन मिळत नाही. तर तिथे आतमध्ये घरं असतील आणि तो रस्ता पॅक असेल म्हणून तो सिम्बॉल देण्यात आलेला आहे.
आणि हे डीपी आहे, बघू शकता समोर हिरव्या रंगाची डीपी आहे. तर फ्रेंड, आताचा माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या पेजला फॉलो करायला विसरू नका. इंग्लंडमधील असेच नवनवीन इंटरेस्टिंग टॉपिकवर व्हिडिओ घेऊन मी येत असते. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर आजच पेजला फॉलो करा आणि तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबतसुद्धा शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढील कुठल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.